काश्मीरच्या पहलगाम झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंधूर अंतर्गत पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिल्यानंतर देशभरात राष्ट्रप्रेमाची लाट उसळली आहे याच प्रेरणेतून मंगळवारी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात भारतीय जनता पार्टीसह विविध संघटनेच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भव्य दिव्य तिरंगा रॅली उत्साहात पार पडली या रॅलीची सुरुवात लहूजी वस्ताद चौक मंदिर परिसरातून होत जिजामाता चौकात या रॅलीचा समारोप करण्यात आला या रॅलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांसह सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर माजी सैनिक पदाधिकारी ग्रामस्थ महिला युवक ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते गेल्या बावीस जुलैला पहलगाममध्ये अतिरेकी हल्ला झाला होता आणि त्याच्यामध्ये सव्वीस भारतीय निष्पाप नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि सातत्याने पाकिस्तान ही पुरवडी गेल्या अनेक वर्षापासून करत आहे परंतु जेव्हा मोदीजीचं सरकार आलं तेव्हापासून याला आळा बसला होता परंतु पाकिस्तानची ही खोळ कायमची मोडायची या उद्देशाने मोदीजींना सैन्याला आदेश दिले आणि त्याप्रमाणे आपल्या आ, आ, आ इंडियन आर्मीने तिन्ही दलाले मोठ्या प्रमाणात पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी अटॅक केला त्याच्यामध्ये त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त झाले आणि त्याच्यातून एक संदेश जगामध्ये गेला की भारतीय सैन्य आणि भारतीय नागरिक आणि भारताचे प्रत्येक देशवासी हे किती मजबूत आहेत आणि अशात या सैन्य दलाचा जो सन्मान आहे तो, तो वाढवण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मंडळ स्तरावर भारतीय जनता पार्टीच्या वतीने या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते आज जो शेगा हम भाजपा की तरफ से तिरंगा यात्रा निकली है ये ये दर्शाने के लिए कि हम पाकिस्तान से कई गुना मजबूत है और जो इन्होंने तो पाकिस्तान के चौके तो पे भार दिया था आज इसमें हम उसके दस गुना दो गुना बड़े हैं गाँव माजा न्यूज करिता प्रवीण मोरे शेगाँव बुल्ढाना